नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एकनाथ खडसे भाजपात प्रवेश करणार? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माजी मंत्री आणि आमदार एकनाथ खडसे यांनी आज सागर बंगल्यावर भेट घेतली. या भेटीनंतर पुन्हा एकदा जळगाव जिल्ह्यात एकनाथ खडसे यांच्या भाजप पक्षप्रवेशाच्या चर्चांना उधाण आलंय. मात्र भाजपातील पक्षप्रवेश करण्याच्या चर्चावर नाथाभाऊंनी स्वतः स्पष्टीकरण देत होणाऱ्या चर्चांना पूर्णविराम दिलाय. मतदारसंघातील विकास कामांच्या चर्चेबाबत देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याचं एकनाथ खडसे म्हणाले. तर फडणवीसांसोबत भाजप प्रवेश किंवा कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचंही खडसेंनी सांगितलंय. माझ्या मतदारसंघात सहकारी तत्वावर सूतगिरणी, मंदिर, इंजिनिअरिंग कॉलेज असं काही विषय आहेत. मी त्यांना पत्र दिलं, पण राजकीय विषयावर कुठली चर्चा झाली नाही, असं एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर एकनाथ खडसे यांनी खासदार आणि केंद्रात मंत्री असलेल्या सून रक्षा खडसे यांच्यासोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती. त्यावेळी सुद्धा एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेश निश्चित झाला असल्याची चर्चा चांगलीच राजकीय वर्तुळात रंगली होती. तर त्यावेळी त्या चर्चा फक्त चर्चाच राहिल्याचं पाहायला मिळालं.